एखादा घटक असेल, समजा पृथ्वी हा घटक आहे. ते हे सगळी माहिती, पूर्ण सखोल माहिती एका
राज्यातील विद्यार्थ्यांसाठी एक महत्वाची बातमी समोर येते. खरं तर आता पहिलीपासून CBSE चा पॅटर्न लागू होणार आहे. शालेय शिक्षण मंत्री dada bhuse यांनी याबाबतची घोषणा काल केलेली आहे. मी सध्या आता एका मराठी शाळेमध्ये आहेत आणि आपल्यासोबत मराठी माध्यमात शिकवणारे हे सगळे शिक्षक आपल्यासोबत आहेत. नेमकं त्यांना या CBSE pattern बद्दल नेमकं काय वाटणार आहे? आता ते सध्या महाराष्ट्र स्टेट बोर्डचा जो पॅटर्न आहे त्या पॅटर्न नुसार ते विद्यार्थ्यांना शिकवत असतात. मात्र आता या CBSE pattern मुळे त्यांच्यावरती काय वेगळे बदल घडले जाणार आहेत का, ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. मॅडम, काय सांगाल, CBSE चा पॅटर्न आता लागू केला जाणार आहे आणि पहिला टप्पा म्हणून तो पहिलीपासून सुरू केला जाणार आहे, म्हणजे पहिला या शैक्षणिक वर्षात पहिलीपासून, काय सांगाल?
या निर्णयाचं आम्ही स्वागतच करत आहोत. जर शिक्षकांना प्रशिक्षण दिलं तर अधिकाधिक पॅटर्न हा राबवणं सोयीचं होईल आणि विद्यार्थ्यांना पण म्हणजे बदल जाणवतील म्हणजे. आणि आत्ता जो आहे आपला पॅटर्न चालू आहे राज्य शासनाचा, तर मुलांना आणखीन नवीन पॅटर्न आल्यामुळे त्याच्यामध्ये भर पडून त्यांच्या ज्ञानात आणखीन भर पडणार आहे असं आम्हाला वाटतंय. म्हणजे हा निर्णय सरकारचा स्वागत आहे आणि आम्ही तो तयार आहोत. आमची पण तयारी आहे हे शिकवण्यासाठी, CBSE pattern शिकवण्यासाठी.
मॅडम, काय फरक जाणवतो CBSE pattern आणि आपल्या या राज्य मंडळाच्या पॅटर्न?
आपल्या राज्याच्या अभ्यासक्रमाच्या आराखड्यानुसार प्रथम भाषा, द्वितीय भाषा आणि तृतीय भाषा याची विभागणी वेगळी होती. इंग्रजी ही तृतीय भाषा होती आणि द्वितीय भाषेला नंतर पाचवी नंतर हिंदी ही आपली भाषा होती, कारण पूर्णतः मराठी माध्यमाची शाळा आहे. पण आता CBSE पॅटर्ननुसार त्यांनी द्वितीय भाषेला इंग्रजीचं स्थान दिलेलं आहे, त्यामुळे ती थोडी अडचण होणार आहे, कारण सगळ्याच विद्यार्थ्यांची बालवाडी झालेली असेल असं नाही, अंगणवाडीत ते शिक्षण झालं असेल असं नाही, आणि पहिलीत आल्यानंतर त्यांना इंग्रजी द्वितीय भाषेचं पुस्तक कितपत आहे अजून अभ्यासक्रम आमच्या हातात नाही, पूर्णतः त्याचा आराखडा, स्वरूप, त्यातले काही घटक आहेत त्यांनी इन्क्लूड केलेले, ते आत्ता तरी आमच्या हातात नाहीत. निश्चितच ते आम्हाला प्रशिक्षण देतील, पण थोडी तिथे अडचण आम्हाला जाणवेल असं वाटतंय की कारण पालकांचा घरामध्ये असलेलं वातावरण हे द्वितीय भाषा इंग्रजी कितपत त्यांना झेपतंय आणि तृतीय भाषेसाठी त्यांनी परत आपली रिजनल लँग्वेज किंवा ती धरलेली आहे आणि मातृभाषा तर राहणार आहे. फक्त एक चांगलं आहे की त्यांनी जो विचार केलेला आहे की 12वी नंतर मुलं कमी पडतात, तर त्यामुळे त्यांनी CBSE कडे मग पालकांचा ओढा आहे. तर फक्त आमचं म्हणणं आहे की खूप व्यवस्थित बारकाईने नियोजन होऊन शिक्षकांपर्यंत ते बराच आधी तो आराखडा आणि अभ्यासक्रम जर पोहोचला तर आम्हाला त्याचा जास्त अभ्यास करून मुलांपर्यंत ते उतरवता येईल आणि मुलं निश्चित पुढच्या दृष्टीने कोपअप करतील त्याही कॉम्पिटिशनमध्ये जर तो व्यवस्थित राबवला गेला तर.
फक्त त्याचं राबवणं खूप काळजीपूर्वक आणि हळूहळू, म्हणजे सगळंच एकदम राबवायला गेले तर आमच्यासाठी खूप अवघड होईल.
मॅडम, CBSE pattern म्हटलं तर पालकांसमोर आणि विद्यार्थ्यांसमोर येतं ते म्हणजे इंग्लिश. खरंच इंग्लिश असणार आहे का या CBSE pattern मध्ये?
नाही, इंग्लिश ही द्वितीय भाषा असणारच आहे, परंतु शिक्षण हे आम्हाला मातृभाषेतूनच द्यायचं आहे. आता ते पॅटर्न राबवत आहे म्हणजे CBSEचा अभ्यासक्रम राबवणार आहे, तो कशा प्रकारे असणार आहे ते प्रत्यक्ष आम्हाला जेव्हा प्रशिक्षण देण्यात येईल तेव्हा ते आम्हाला समजणार आहे. आणि मला असं वाटतं की आम्हाला एकदाच फक्त प्रशिक्षण देऊन थांबू नये, आम्हाला शिकवताना प्रत्यक्ष मुलांना शिकवताना ज्या काही अडचणी येतील त्या अभ्यासक्रमाबाबत त्या त्या वेळेला आम्हाला प्रशिक्षण जरूर द्यावं आणि हा निर्णय चांगलाच आहे.
या CBSE पॅटर्नसाठी आता CBSEच्या पद्धतीच्या पाठ्यपुस्तकांची देखील निर्मिती करण्याचं आव्हान असणार आहे आणि ती लवकरात लवकर पूर्ण करणं देखील राज्य शासनाचं काम असणार आहे. एकंदरीतच तुम्ही कशा पद्धतीने बघता हे जे काम आहे ते बालभारतीकडे असेल का NCERT कडे आता दुसऱ्या त्याचं काही वर्गीकरण होईल असं तुम्हाला वाटतं?
NCERT कडे तर ते असणारच आहे, पण यामध्ये मला एक चांगली गोष्ट आढळली की या अभ्यासक्रमामध्ये पूर्ण पूर्ण महाराष्ट्राचा इतिहास आणि भूगोल मुलांना विस्तृत स्वरूपात असणार आहे. त्यामुळे आणखी मुलांची आपली जी राज्याबद्दलची आत्मीयता ती आणखी वाढणार आहे की फक्त आपल्या राज्यापासूनच आपण पुढे जाऊन भारताची माहिती घेणार. त्यामुळे हा पॅटर्न चांगलाच असणार आहे आणि शेवटी नवीन बदल मुलांना आपण जेवढं देऊ तेवढं कमीच आहे. त्यामुळे मुलंही नक्कीच हा ॲक्सेप्ट करतील, स्वीकारतील असं मला वाटतं.
मॅडम, राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील अभ्यासक्रमात काय नेमका फरक असणार आहे?
राज्यस्तरावर आत्ता जे पुस्तक आहे आपलं म्हणजे महाराष्ट्र शासनाचं SSC बोर्डाचं आणि CBSE बोर्डाचं जर आपण तुलना केली तर CBSE बोर्डाची जी पुस्तकं असतात ती सविस्तर असतात. म्हणजे एखादा घटक शिकवताना त्याची सखोल माहिती त्याच्यामध्ये दिलेली असते. त्याचप्रमाणे जर आत्ता आपली जे CBSE pattern राबवणार आहोत त्याची पुस्तकं आली तर मुलांना प्रत्येक घटकाची सखोल माहिती पोहोचवली जाणार आहे. आणि आपण जे म्हणतो की 12वी नंतर आपली SSC बोर्डाची मुलं कमी पडतात, तर ती यापुढे कधीही कमी पडणार नाहीत असं मला वाटतं.
आता ही जी शाळेसाठी हां सर, तुम्ही कशा पद्धतीने बघता या सगळ्या निर्णयाकडे? विद्यार्थ्यांना हे झेपलं जाणार आहे का? म्हणजे CBSE म्हणलं तर आधीच पालकांना असतं की पूर्ण इंग्लिश असेल, अशा सगळ्या गोष्टी डोक्यामध्ये येतात. CBSE विद्यार्थ्यांमध्ये रुजणार आहे का?
शासनानं कालच जाहीर केलेलं आहे की हे मातृभाषेतूनच शिक्षण असणार आहे आणि सगळे विषय हे जरी CBSE pattern असेल तरी त्या पद्धतीनं पण मातृभाषेतूनच हे सगळे राबवले जाणार आहेत. त्यामुळं मुलांना झेपायचा प्रश्नच येत नाही. ज्याप्रमाणे भाषा विषय, गणित विषय, विज्ञान विषय हे विषय जसे आत्तापर्यंत मराठीत होते ते मराठीतूनच असणार आहेत. फक्त CBSE pattern म्हणजे काय तर त्या पद्धतीनं विस्तृत खोलात जाऊन आकलन होईपर्यंत विद्यार्थ्यांचं आकलन आणि कुतूहल ह्या दोन्ही गोष्टींचं समाधान होईपर्यंत विद्यार्थ्यांना त्यातून ज्ञान मिळणार आहे आणि त्या ज्ञानातनं त्या विद्यार्थ्याची प्रगती होणार आहे. त्यामुळे हे विद्यार्थ्यांना झेपायचा प्रश्नच येत नाही, ते अगदी आनंदानं स्वीकारतील असं मला वाटतंय.
बरं, तुम्हाला देखील आता प्रशिक्षण दिलं जाणार आहे या CBSEचं, तर हे तुम्हाला देखील तितकंच आव्हानात्मक असणार आहे. तुम्ही कशा पद्धतीने यासाठी तयारी करता?
आम्हा शिक्षकांना जर त्याचं म्हणजे राबवण्यापूर्वी जर आधी प्रशिक्षण दिलं गेलं, त्याची तयारी करून मग मुलांपर्यंत पोहोचणार आहोत. पण प्रशिक्षणाचं नियोजन त्याच्या आधी आमच्यापर्यंत आलं पाहिजे. मग अशी बाई म्हटलं तसं की राबवण्याआधी आमच्यापर्यंत आलं तर आम्ही त्याचा व्यवस्थित अभ्यास करून मुलांपर्यंत ते व्यवस्थित पोहोचवू.
तुमच्यासाठी देखील अवघड जाईल असं तुम्हाला वाटतंय?
थोडंसं आव्हानात्मक आहे, पण शिक्षक म्हटलं की आपण आव्हानं पेलूनच मुलांपर्यंत पोहोचत असतो. तर आमचा नक्कीच प्रयत्न राहणार आहे की मुलांपर्यंत या आव्हानासह पोहोचणार आहोत आणि मुलांना जे काही शासनाच्या अपेक्षा आहेत त्या मुलांपर्यंत पोहोचण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करणार आहोत.
नक्कीच राज्य शासनाचा हा एकंदरीत निर्णय आता पहिलीपासून, खरं तर पहिलीच्या या शैक्षणिक वर्षापासून पहिलीला आता CBSE pattern असणार आहे आणि त्यानंतर पुढील 1-2 वर्षामध्ये सलग आता या संपूर्ण राज्याच्या शिक्षण मंडळावरती आता केंद्राचं जे शैक्षणिक मंडळ आहे त्याच्यानुसारच विद्यार्थ्यांची परीक्षा जी आहे ती घेतली जाणार आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.